कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेल्या आणि अनेकांना प्रेरणादायी ठरलेल्या आदर्श महिलांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील वाघवे पिंपळे रोडवरील महाराष्ट्र दरबार लॉनवर जागतिक महिला दिनानिमित्त महागौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या उपाध्यक्षा दीपाली मल्ली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. कोल्हापूर जिल्ह्यातील आपापल्या क्षेत्रात अभिमानास्पद कामगिरी करणाऱ्या महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सन्मान नारी शक्तीचा सोहळा आनंदाचा पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गरजू आणि गरीब महिलांना यावेळी ट्रस्टच्या वतीनं अन्नधान्य वाटप करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे speed news twenty four आणि माही ट्वेंटी फोर माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर पत्रकार एकनाथ पाटील, वणंगे येथील भैरवनाथ शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष शंकरराव पाटील, पन्हाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संजय बोंबले, दुधगंगा वेदगंगा सहकारी गृहताण संस्थेचे चेअरमन एकनाथ शेटके, कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश मल्ली, उद्योजक रमेश मल्ली, माई सेवा केंद्र प्रमुख लक्ष्मी मल्ली आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त आदर्श महिलांचा सन्मान करण्यात आला. निसर्गरम्य वातावरणात सन्मान होताना महिला भारावून गेल्या. कोल्हापूरचा रांगडा रॅपर बोनलेस रॅपर विशाल खांडेकर यांच्या रॅप सॉंगला उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. या सोहळ्याचं नियोजन पत्रकार किरण मस्कर, दौलत पाटील, शरद कुंभार, मायकल अंताब, विजय शेळके, आपासो भरमकर, सागर पाटील आदींनी केलं.